नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी akshay gore, आपल्या akshay gore youtube चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्रामधील अतिशय महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग टॉपिक पाहणार आहोत, जो की येणाऱ्या सर्व शिक्षक भरतीच्या एक्झामसाठी टी ई टी असू द्या, सी टेट असू द्या किंवा सेट नेटमध्ये देखील तुम्हाला या टॉपिकचा उपयोग होणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येणाऱ्या सर्व एक्झामसाठी आपण व्हिडिओ बनवत आहोत. सुरुवात करूया. तर संरक्षण यंत्रणा म्हणजे DEFENCE MECHANISM. तर पाहूया आता DEFENCE MECHANISM म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आहे. तर व्यक्तीला परिस्थितीशी समायोजन साधता आले नाही, म्हणजे परिस्थितीसोबत ॲडजस्ट करता आलं नाही किंवा आपली इच्छा पूर्ण करता आली नाही, तर व्यक्ती स्वतःची चूक न स्वीकारता आपल्या वर्तनाचे समर्थन करण्यासाठी विविध प्रकारच्या युक्त्या प्रयुक्त्यांचा वापर करत असते. त्यास काय म्हणतात? संरक्षण यंत्रणा म्हणजेच DEFENCE MECHANISM म्हणतात. तर आता आपण सर्वच प्रकारच्या संरक्षण यंत्रणा प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये वापरत असतो. त्यासाठी आपल्याला मानसशास्त्र विषय हा अतिशय इंटरेस्टिंग वाटतो आणि नेहमी आपण या विषयावर चर्चा करत असतो की कोणत्या प्रकारच्या संरक्षण यंत्रणा एखादी व्यक्ती वापरत असते. तर त्या सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत इंटरेस्टिंग असणार आहे. सुरुवात करूया. पहिली संरक्षण यंत्रणा आहे समर्थन. समर्थन म्हणजे काय? पहा, खूप प्रयत्न करूनही अपयश आल्यास त्यामध्ये स्वतःची अकार्यक्षमता न समजता त्यासाठी लोकांना पटेल असे खोटे समर्थन करणे म्हणजे काय? समर्थन. उदाहरण पाहूया. उदाहरणानुसार तुम्हाला एक एक गोष्ट जास्त समजत जाईल, त्यामुळे आपण या ठिकाणी प्रत्येक व्याख्येनंतर उदाहरणं घेतलेली आहेत. व्याख्या लक्षात नाही राहिली तर फक्त उदाहरणं लक्षात ठेवा, एक्झाममध्ये तीच जास्त विचारली जातात. तर पहा, समर्थनाचं उदाहरण आहे, परीक्षेत अपयश आल्यास पेपर फारच अवघड होता, वेळच पुरला नाही असे समर्थन करणे. ठीक आहे, तर विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये नापास झाल्यानंतर पेपर खूप जास्त अवघड होता किंवा वेळ पुरला नाही, मला सगळं येत होतं, अशा प्रकारचं समर्थन करतात. त्याला काय म्हणतात? DEFENCE MECHANISM, जे की आहे समर्थन. समर्थनाचं आणखीन एक महत्त्वाचं उदाहरण पाहूया. पहा, ऑफिसला येणाऱ्या कर्मचाऱ्याला येण्यास समजा पाच मिनिट उशीर झाला तर तो स्वतःची चूक मान्य करत नाही, तर सांगतो की माझं घड्याळ जे आहे ते पाच सहा मिनिट मागे आहे, त्यामुळं मला येण्यासाठी उशीर झाला. यानंतर कोल्ह्याला द्राक्ष मिळाली नाहीत तर आंबट आणि मिळाली तर ती कशी वाटतात? गोड वाटतात. हे देखील समर्थनाचं आणखीन एक उदाहरण आहे. यानंतर आता आपण पाहूया विस्थापन म्हणजे काय. विस्थापन म्हणजे काय? तर एकाचा राग दुसऱ्यावर काढणे. एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. विस्थापन म्हणजे काय? तर एकाचा राग दुसऱ्यावर काढणे. पहा, या ठिकाणी उदाहरण पाहूया. ऑफिसमध्ये साहेब कर्मचाऱ्याला रागवतात. ठीक आहे, साहेबावर आपण राग काढू शकत नाही म्हणून कर्मचारी घरी आल्यानंतर पत्नीवर राग काढतो. पत्नी पतीला बोलू शकत नाही म्हणून ती काय करते? आपल्या मुलांवर राग काढते. आणि मुलं आपल्या आईवडिलांना बोलू शकत नाहीत, त्यामुळे मुलं काय करतात? पहा, मुलांचा स्वभाव कसा होतो, मुलं वस्तू फेकतात, ओरडतात, राग काढतात. अशा प्रकारे पहा, मुलं वस्तूंवर राग काढतात. याला काय म्हणतात? विस्थापन, म्हणजे एकाचा राग दुसऱ्यावर काढणे. यानंतर पाहूया प्रक्षेपण म्हणजे काय. तर आपला दोष दुसऱ्याच्या माथी मारणे, याला काय म्हणतात? प्रक्षेपण असं म्हणतात. उदाहरणार्थ, मी नापास झालो कारण पेपर खूप कडक तपासले होते. हे झालं उदाहरण. प्रक्षेपण संबंधी इतकंच लक्षात ठेवा, एक्झामसाठी उपयुक्त असणार आहे. तुम्हाला टी ई टीच्या एक्झाममध्ये फक्त या ठिकाणी डायरेक्ट एखादं उदाहरण दिलं जाईल आणि हे कोणत्या प्रकारचं DEFENCE MECHANISM आहे हे त्या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं.
यानंतर पाहूया चौथी DEFENCE MECHANISM आहे. या ठिकाणी दिवा स्वप्नरंजन म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? डे ड्रीमिंग असं म्हणतो. जे सत्य नाही त्याबाबत हवेत मनोरे बांधणे म्हणजे काय? दिवा स्वप्नरंजन. जी गोष्ट आपल्याला प्रत्यक्षात करता येत नाही ती आपण केली आहे असं मनातल्या मनात मानणे म्हणजे काय? दिवा स्वप्नरंजन. उदाहरणार्थ गणितात कच्चा असलेला विद्यार्थी शंभर गुण मिळाल्याचे सुखद स्वप्न रंगवतो, याला काय म्हणतात? डे ड्रीमिंग असं म्हणतात, दिवा स्वप्नरंजन असं म्हणतात. यानंतर आणखीन एक महत्त्वाचं उदाहरण पाहूया. डे ड्रीमिंगचं आणखीन एक महत्त्वाचं उदाहरण पहा. नुकताच स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू केलेला विद्यार्थी अधिकाऱ्यांची भाषणे ऐकतो, पाहतो आणि आपणही कलेक्टर झालो आहोत आणि सर्व आपल्यासाठी टाळ्यांचा कडकडाट करत आहेत अशा प्रकारचा तो स्वप्न पाहत असतो. हे कशाचं उदाहरण आहे? तर दिवा स्वप्नरंजनाचं उदाहरण आहे. यानंतर पाहूया विकृत श्रद्धा म्हणजे काय. विकृत श्रद्धा तर आपल्याला अपयशाला इतर कारणीभूत आहेत असे आपल्याला वाटणे. पहा, आपलं जे अपयश आहे त्यासाठी आपण कारणीभूत नाहीत परंतु इतर लोक कारणीभूत आहे असं वाटणे. उदाहरणार्थ आपल्या समाजामध्ये पाय खेचले जातात असे दुसऱ्यांना सांगणे. ठीक आहे, आपल्या समाजामध्ये शिक्षणासाठी संधी नाही, आपल्या समाजामध्ये आपल्याला पुढे जाऊ दिलं जात नाही, अशा प्रकारे आपण मानणं आणि ते इतरांना सांगणं हे काय आहे? विकृत श्रद्धा आहे. यानंतर उदात्तीकरण म्हणजे काय पाहूया. तर समाजाला अमान्य होणारी बाब समाजप्रिय मार्गाने करणे म्हणजे काय? उदात्तीकरण करणे. उदाहरणार्थ प्रेयसी मिळाली नाही म्हणून एखादा कविता करतो, त्याला काय म्हणायचं? तो कोणतं DEFENCE MECHANISM यूज करतोय? तर तो उदात्तीकरण हे DEFENCE MECHANISM यूज करत आहे. यानंतर पाहूया नकारात्मक वृत्ती आणि त्याचं उदाहरण. नकारात्मक वृत्ती म्हणजे काय? तर मी अभ्यास करणार नाही असा नकार देणे, स्पष्ट नकार देणे. एखादी गोष्ट करण्यास आपण ती गोष्ट करणार नाही असं सरळ सरळ सांगणे, या वृत्तीला काय म्हणतात? नकारात्मक वृत्ती असे म्हणतात. यानंतर पाहूया महत्त्वाची संरक्षण यंत्रणा आत्मताडन. तर स्वतःला स्वतःच्या झालेल्या थोड्याशा चुकीमुळे आपण काय करतो? स्वतःला त्रास करून घेतो आणि सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतो. याला काय म्हणतात? आत्मताडन असे म्हणतात. आपली चूक झाली असूनही आपल्याला किती दुःख झाले आहे हे आपण दाखवत असतो, त्याला काय म्हणतात? आत्मताडन असं म्हणतात. उदाहरणार्थ माझी चूक झाली म्हणून स्वतःला थोबाडीत मारून घेणे, उपाशी राहणे, उपोषण करणे, या प्रकारे DEFENCE MECHANISM कोणता असणार आहे? तर आत्मताडन हे DEFENCE MECHANISM असणार आहे. यानंतर पाहूया दमन म्हणजेच रिग्रेशन म्हणजे काय? तर सामाजिक बंधनामुळे एखादे वर्तन दडपून टाकणे. उदाहरणार्थ मनात असलेली वासना दडपून टाकणे, याला काय म्हणतात? दमन किंवा रिग्रेशन असं म्हणतात. महत्त्वाचं उदाहरण आहे, एक्झाममध्ये यात देखील विचारलेलं आहे, लक्षात ठेवा. यानंतर पाहूया प्रतिपूरण म्हणजे काय? तर एका क्षेत्रात आलेले अपयश दुसऱ्या क्षेत्रामध्ये भरून काढणे म्हणजे काय? तर प्रतिपूरण. उदाहरणार्थ अभ्यासात कच्चा असणारा विद्यार्थी क्रीडांगणावर यश मिळवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जे काही DEFENCE MECHANISM पाहतोय त्यांच्या व्याख्या लक्षात ठेवायची नाही, तर त्यांची उदाहरणं लक्षात ठेवा. एक्झाममध्ये तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त उपयोग होईल. यानंतर पाहूया तादात्मीकरण म्हणजे काय? तर मोठमोठ्या व्यक्तींशी आपली ओळख आहे, ते आपले नातेवाईक आहेत असा आभास लोकांसमोर निर्माण करणे म्हणजे काय? तादात्मीकरण होय. उदाहरणार्थ आपले नातेवाईक पोलीस आहेत हे स्वतःचे दोष लपवण्यासाठी सांगणे, प्रसिद्ध व्यक्तीसोबत फोटो काढून तो आपल्या स्टेटसला ठेवणे किंवा इतरांना दाखवणे, आणि त्या त्याद्वारे काय करणे, स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्याचा प्रयत्न करणे, असं बऱ्याच प्र प्रकारच्या लोकांकडून करताना आपल्याला दिसून येतं. याला काय म्हणतात, तादात्मीकरण असे मानसशास्त्रामध्ये याला म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी वेळामध्ये मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही कमीत कमी लाईक आणि शेअर नक्की करत जा, कारण या ठिकाणी यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ बनवत असताना ते पण आपण कुठल्याही पेड कोर्समध्ये व्हिडिओ न ठेवता आपण या ठिकाणी फ्रीमध्ये सर्व व्हिडिओ अपलोड करत आहोत. एक्झामपर्यंत होत राहतील, त्यासाठी तुम्ही फक्त लाईक्स, कमेंट्स आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करायचे, कारण आपल्या व्हिडिओमध्ये आपण शक्यतो जेवढ्या कमी वेळाचा व्हिडिओ बनवता येईल तेवढा आपण बनवत असतो. जास्त वेळाचा व्हिडिओ बनवला तर त्याचा फायदा तुम्हाला नाही, परंतु मी कमीत कमी वेळामध्ये व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की एक्झामसाठी तुम्हाला बाकीचे विषय देखील अभ्यासायचे आहेत, त्या विषयांचा अभ्यासावर तुम्हाला फोकस करता यावं. कुठल्याही प्रकारचा टाईमपास व्हिडिओमध्ये न करता कमीत कमी वेळात महत्त्वाची माहिती, सर्व माहिती एकत्रित करून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. तुम्ही तुमचे मित्र व इतर ग्रुपसोबत देखील आपले व्हिडिओ शेअर करत जा. ठीक आहे, बघूया आता पुढचा प्रकार, बौद्धिकीकरण. पहा, बौद्धिकीकरण म्हणजे काय, तर डॉक्टर, नर्स हे एखाद्या अत्यंत आजारी असणाऱ्या पेशंटसोबत स्वतःच्या भावना नियंत्रित ठेवून कोणत्याही भावनिक गुंतागुंतीशिवाय वागतात, उपचार करतात. हे काय आहे, बौद्धिकीकरण या डिफेन्स मेकॅनिझमचं उदाहरण आहे. डॉक्टर, नर्स हे फक्त लक्षात ठेवा, बौद्धिकीकरण याच्याबद्दल तुम्हाला एक्झाममध्ये नक्की मार्क्स येतील. तर आपल्या व्हिडिओवर आपण मानसशास्त्र, परिसराभ्यास, गणित, विज्ञान या सर्व विषयांचे जे काही टी ई टी आणि सी टेटसाठी आहेत ते सर्व व्हिडिओ अपलोड करत आहोत. टी ई टी संपल्यानंतर आपण सी टेटसाठी इंग्लिश आणि हिंदीमधून देखील व्हिडिओ बनवणार आहोत आणि तुमच्या एक्झामपर्यंत सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कराल ही आता माझी अपेक्षा आहे, नक्कीच तुम्ही ती पूर्ण कराल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.